नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे मराठी बिग बॉस कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत भाऊच्या धक्क्यावरती रितेश देशमुख यांनी घनश्यामला कसे सुनावले ते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी रितेश सर वैभवला सुनावतात. त्याचा व्हिडिओ अपलोड केला आहे, तो नक्की बघा. वैभवनंतर रितेश देशमुख घनश्यामला म्हणतात, झाला का तुमचा फॅशन शो? त्यावर सगळे हसतात. तेव्हा रितेश म्हणतात, अहो आपण केवढे, ती चप्पल केवढी, जर पडला असता तर? बहीण होतीच म्हणा तुमची तुमच्यासोबत तुम्हाला वाचवायला, पण आम्हाला दिसताना तुम्ही बहीण मानता असं तर दिसत नाही. त्यावर घनश्याम म्हणतो, असं का बोलताय सर, मी बहीणच मानतो. रितेश म्हणतात, म्हणजे आम्हाला चुकीचं दाखवतायत का? तुम्ही निकीचे हात हातात घेऊन तिच्या मांडीवर झोपलाय, ती सुद्धा झोपलीये आणि तुम्ही तिला बघत बसलाय आणि वरून म्हणताय बहीण आहे. बहीण भावाच्या नात्याला कलंक लावायचं काम तुम्ही करू नका. आणि ती निकी सोडून पण तुमच्या ग्रुपमध्ये बरेच बाकीचे लोक आहेत, त्यांच्यासोबत पण दिसत जा जरा, कायम निकी निकी करत असता. आणि एवढं त्या वैभवने तुम्हाला नॉमिनेशनमधून वाचवलं तरी तुम्ही त्यालाच बोलताय की ग्रुप सोडतो. ग्रुपसोबत व्यवस्थित राहा, नाहीतर कधी तुमची गरज संपल्यावर ते तुमचा फुटबॉल करतील ते समजणार पण नाही. बाकी पाहुण्यांची काळजी तुम्ही मस्त घेतली बरं का. त्यावर घनश्याम धन्यवाद म्हणतो. तुम्हाला काय वाटते, रितेश देशमुख बरोबर बोलले का, की अजून त्यांनी घनश्यामला फटकारायला हवं होतं? ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.